काय मग मित्रांनो, आवडतात ना निबंध तुम्हाला? जर तुम्हाला निबंध आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे. आजचा आपला निबंध आहे नदीची आत्मकथा. नदीची आत्मकथा म्हटलं की लागलीच सगळ्यांना आठवतात त्या नद्या ज्यांचा उगम हिमालयात झाला आहे. ज्यांचा उगम हिमालयात झाला आहे. तिकडच्या औषधी वनस्पतींचा अर्क त्यात उतरले आहे. अनेकांना रोगमुक्त, पापमुक्त करत ती सागराला मिळते. पण मग ज्या नद्यांचा उगम हिमालयात होत नाही त्या नद्या महत्त्वाच्या नाहीत का? मी मुंबईची मिठी नदी. माझी माहिती ऐकायला, वाचायला आवडेल का तुम्हाला? माझा उगम विहार तलावामध्ये झाला होतो. सुमारे दोन किलोमीटरपर्यंत माझा प्रवाह प्रवास झाला की मुंबईचा प्रसिद्ध तलाव पवई तलाव यातील काही पाणी माझ्या प्रवाहात मिसळले जाते आणि माझा प्रवाह वाढतो. माझा प्रवाह पवई, साकीनाका, कुर्ला, कलिना, वाकोला, वांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, धारावी या भागातून होत अखेर माहीम खाडीवर मी अरबी समुद्राला मिळते. मला खूप वाईट वाटते की लोक माझ्या प्रवाहात गाळ, तेल, सांडपाणी आणि कचरा टाकतात. माझ्या पाण्यात प्रदूषण निर्माण करतात. सेंद्रिय कचरा आणि गाळ यामुळे माझ्या प्रवाहाला अडथळे निर्माण होतात. सव्वीस जुलै दोन हजार पाचला या अडथळ्यांमुळेच जास्त प्रमाणात पूर आला होता. जास्त प्रवाह निर्माण झाला होता. असं परत होऊ नये म्हणून मुंबई महानगरपालिकेने स्वच्छता मोहीम हाती घेतली. अक्षरशः मला पुनर्जन्म दिला मिळाला अशा मोहिमांमुळे. पण मित्रांनो, तुम्हाला सांगू का, माझ्या प्रवाहामुळे सव्वीस जुलै दोन हजार पाचमध्ये जी हानी झाली त्यामुळे मला खूप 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 वाईट वाटलं. पण मी काय करू शकते? माझा प्रवाह तर तुमच्याच हातात आहे ना. मला मान्य आहे की मी एक हंगामी नदी आहे. माझा उगम पावसाळ्यात होतो. तेव्हा ओसंडून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे वाहणाऱ्या तलावांमधून माझी निर्मिती होते. इतर वेळी धरणांमुळे माझा प्रवाह रोखला जातो. पावसाळ्यात मासेमारीचा उद्योग माझ्या प्रवाहात चालतो. तलावातून बाहेर पडणारे मोठे मासे माझ्या मोठ्या प्र माझ्या नदी प्रवाहामध्ये मिसळलेले असतात.
माझ्या प्रवाहाच्या जवळच मुंबईचं प्रसिद्ध विमानतळ छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, याचा मला अभिमान आहे. दोन हजार नऊमध्ये माझा जीव वाचवण्यासाठी आणि माझ्या वेगवेगळ्या समस्या, वेदना मांडण्यासाठी राजेंद्र सिंग यांनी पर्यावरणवादी आणि स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने एक यात्रा काढली. तसेच चिंतन उपाध्याय यांनी एक कला प्रदर्शन देखील आयोजित केले. मला एवढेच सांगायचे आहे की माझी तुम्हाला माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे की हिमालयात उगम पावणाऱ्या ज्या नद्या समुद्राला मिळतात, त्या वेळोवेळी पडणारा पाऊस, त्यांच्या किनाऱ्यावर सा असलेली राखलेली स्वच्छता यामुळे त्यांचं आयुष्य आणि उपयोगिता वाढते. मलाही <coughs> मलाही यासाठी पावसाळी नदी म्हणून बिरुद मिरवण्यापेक्षा बारामाही नदी व्हायला आवडेल. माझ्यात होणारे पाणी प्रदूषण रोखणे, मला जीवनदान देणे तुमच्याच हातात आहे. माझ्या आजूबाजूला झाडी लावून माझा किनारा नयनरम्य सुखावह केलात तर कदाचित तुम्हालाही प्रवासाच्या दृष्टीने लोकांचे प्रवास वाढवण्यासाठी ही तुम्हाला उपयोगी पडेल. तुमच्या हातात अनेक उद्योगधंद्यांची निर्मिती करणं शक्य आहे आणि तुमच्या फायद्याचेही आहे. मग कराल ना माझ्यासाठी एवढं? मग उठा. मग <coughs> माझा किनारा स्वच्छ करा, माझ्या आजूबाजूला झाडे लावा आणि मग बघा, मी तुमच्या खूप खूप उपयोगी पडीन. धन्यवाद.